निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि प्रभाग क्रमांक आठमधून इच्छुक उमेदवार डॉक्टर सुहास कांबळे हे उभ्या इच्छुक उमेदवार आहेत आणि त्यांच्या समवेत बाकीचा पॅनल लवकरच येईल. तुमच्याकडे त्यांचा काहीतरी भाग होता पूर्वीचा, त्यांच्याविषयी तुम्ही काय सांगा, या उमेदवाराविषयी तुम्ही काय सांगा?
माझ्या अ, जुना प्रभाग क्रमांक पाच असताना सेक्टर अ, क्रमांक तेरा मधील काही एरिया माझ्याकडे होता, तर तो नंतर दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये तो तोडला गेला आणि मला प्रभाग क्रमांक दोनमध्ये वेगळा एरिया आला. त्यामुळे त्या भागामध्ये आपण अनेक वेळा चांग चांग चांगली चांगली कामे केली आणि त्या निमित्ताने चांगली कामे केल्यामुळं तिथली नक्कीच लोकं मला जोडली गेली. अनेक बचत गट त्या ठिकाणी आपण चालू केले. बचत गटाच्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या काही योजना आपण त्यांना त्या ठिकाणी करून दिल्या होत्या. आणि म्हणून मी आज आपणा चॅनलच्या वतीनं मी आपणाला एक विनंती करणार आहे की त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार म्हणून डॉक्टर सुहास कांबळे, एक प्रोफेशनल डॉक्टर, गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून या पिंपरी चिंचवड शहरामध्ये घडलेला डॉक्टर आणि कसलाही गर्व नाही, एकदम म मन मिळाऊ स्वभाव आणि सर्वांना आपलेसं करून घेणारं एक व्यक्तिमत्व म्हणून डॉक्टर सुहास कांबळेंकडे पाहिलं जातं. अनेक वेळा परिस्थितीनुसार जर कोणाला बिल भरायला अडचण असेल तर साईनाथ हॉस्पिटलमध्ये अनेक वेळा एक फोन केला की डॉक्टर साहेब स्वतः किती बिल कमी करू हे तुम्ही सांगा असं म्हणतात आणि बिल माफ करतात. त्यामुळे निश्चितच गरिबांना दिलासा देणारा हा व्यक्ती अतिशय चांगल्या स्वभावाचा आणि त्याचबरोबर त्यांच्या हातून आत्तापर्यंत अनेक वेळा त्यांच्या डॉक्टरकीच्या क्षेत्रामध्ये अनेक वेळा ॲक्सिडेंट झालेले पेशंट असतील किंवा काही अपघात झालेले पेशंट असतील तर त्यांची सर्जरी करून त्यांना त्या ठिकाणी पूर्ववत पद्धतीनं त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून मी आता सेक्टर तेरा त्याचबरोबर प्रभाग क्रमांक आठमधील माझे काही सहकारी, काही ओळखीचे लोक असेल त्यांना मी विनंती करतो की डॉक्टर सुहास कांबळे हे भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार आहेत. त्यांच्याबरोबर अजून तीन उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे त्या ठिकाणी येतील आणि तो जो भारतीय जनता पार्टीचा पॅनल आठ नंबर प्रभागामध्ये होईल तर त्या चारही उमेदवारांना आपण सर्वांनी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने निवडून द्यावं आणि आपली सर्वांची सेवा करण्याची संधी द्यावी. निश्चितच दूरदृष्टी असलेलं व्यक्तिमत्व म्हणून डॉक्टर सुहास कांबळे यांच्याकडे पाहिलं जातं. ते निश्चितच इंद्रायणीनगर आणि त्या परिसरातील चांगला विकास निश्चित त्यांच्या हातून होईल एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपण सर्वांना पुनश्च विनंती करतो, डॉक्टर सुहास कांबळे आणि भारतीय जनता पार्टीचा जो पॅनल असेल, जे उमेदवार असतील त्यांना आपण सहकार्य करावं ही विनंती. धन्यवाद.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी महापौर असलेले राहुल दादा यांनी सांगितलं की तेरा नंबर सेक्टरमध्ये ज्यांचा पूर्वीचा भाग होता त्या सर्व मतदारांना त्यांनी आवाहन केले की तुम्ही जर डॉक्टर सुहास कांबळे यांना जर उमेदवारी दिली तर त्यांना तुम्ही प्रचंड बहुमताने निवडून द्या, असे त्यांनी आवाहन केलं. आणि त्यांनी सांगितलं की ते दूरदृष्टी असलेला एक कार्यकर्ता आहे, तर त्यांच्या पाठीमागं तुम्ही सर्वांनी उभे राहा असं त्यांनी सर्वांना आवाहन केलेलं आहे. रोहित खरगे, थरार न्यूज नेटवर्क, पिंपरी चिंचवड, पुणे.